आता जर आपण महाराष्ट्राचं पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये यंदा सोयाबीन खरेदीला मोठा उशीर झाला. ऐन वेळेला नोडल एजन्सी खरेदी केंद्राचा घोळ घातला, याविषयीची अपडेट आपण मागच्या अनेक व्हिडिओमधून पाहिलेली आहे. गेल्या वर्षी जर आपण पाहिलं तर गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यामध्ये नोंदणी सुरू होऊन खरेदी देखील सुरू झाली होती. आता यंदाचे बाजारभाव गेल्या वर्षीपेक्षा कमी आहेत. गेल्या वर्षी जर आपण बघितलं तर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये जवळपास एक्केचाळीसशे ते त्रेचाळीसशे रुपयांच्या दरम्यान बाजारभाव आपल्याला दिसून आले होते, परंतु यंदा बाजारभाव पस्तीसशे ते चार हजार रुपयांच्या दरम्यान आहे. म्हणजेच गेल्या वर्षीपेक्षा बाजारभाव पडलेले असताना देखील राज्य सरकार मात्र खरेदीला उशीर करत आहे. आता मध्यंतरी चर्चा होत्या की केंद्र सरकारनं सोयाबीन खरेदीला मान्यता दिली नाही, खरेदीचं उद्दिष्ट दिलं नाही, त्यामुळे कदाचित खरेदीला उशीर होत असेल. पण काल केंद्रीय कृषी मंत्रालयानं महाराष्ट्रातील खरेदीला देखील मंजुरी दिली आहे. राज्य सरकारकडून केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवला होता की आम्हाला यंदाच्या हंगामात जवळपास वीस लाख टन सोयाबीन खरेदीला मान्यता द्यावी, तसा प्रस्ताव पाठवला होता. त्यावर निर्णय घेत केंद्रीय कृषी मंत्रालयानं अठरा लाख पन्नास हजार टन सोयाबीन खरेदीला मान्यता दिली आहे.